नमस्कार मित्रांनो, खुशखबरी खुशखबरी. मित्रांनो, खूप दिवसानंतर आज सोन्याच्या भावात मोठी घसरण पाहायला भेटलेली आहे आणि ही घसरण कशामुळे झाली हेही आपण पाहूया. तसेच आजचे सोन्याचे काय भाव आहेत, ग्राम आणि तोळ्यामध्ये काय फरक आहे, कॅरेटवर आपण पाहूया. तोपर्यंत आपण पाहूया मित्रांनो, यामध्ये घसरण का झाली. मित्रांनो, अमेरिका आणि चीन यांच्यातील व्यापार चर्चांमध्ये सकारात्मक प्रगती झाल्याचं आपल्याला कळून येत आहे. आर्थिक परिस्थितीची भीतीसुद्धा कमी झाली आहे. यामुळे गुंतवणूकदारांना सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोन्याच्या मागणीतला पर्याय दिसतो. काल जसं आपण पाहिलं मित्रांनो, डॉलरची मजबूती हा एक त्यामध्ये सगळ्यात मोठा इफेक्ट मानला जातो. तांत्रिक विश्लेषणानुसार सोन्याची किमती ब्याण्णव हजारच्या महत्त्वाच्या पातळीखाली गेल्या आहेत, ज्यामुळे विक्रीचा दबाव वाढला आहे. विश्लेषकांची वाढीवर विक्री ही रणनीतीचा एक भाग आहे. दोन हजार पंचवीसच्या पहिल्या तिमाहीत आभूषणांच्या मागणीत पंचवीस टक्के घट झाल्याचं आपल्याला पाहायला भेटतं, ज्यामुळे एकूणच सोन्याच्या किमतीतही घट झाल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. एकंदरीत सारांश सांगायचा झाल्यास जागतिक आर्थिक स्थिती, डॉलरची मजबूती, तांत्रिक विश्लेषण तांत्रिक विश्लेषणानुसार घसरणीचे कल, भूराजकीय तणावांमध्ये घट, मागणीतील झालेली घट यामुळे आज सोनं चांगलंच पडल्याचं पाहायला भेटतं. पाहू मित्रांनो, आजचं सोनं किती रुपयांनी स्वस्त झालं आणि काय भाव आहे. सुरुवात करूया अठरा कॅरेटपासून. अठरा कॅरेट एक ग्राम सोनं सात हजार दोनशे चार रुपयाला हे कालचा दर होता. आज डायरेक्ट आजचा दर सात हजार पंचेचाळीस रुपयावर गेलाय, म्हणजेच एकशे एकोणसाठ रुपयांनी कमी झालं. आठ ग्राम सोनं सत्तावन्न हजार सहाशे बत्तीस रुपयाला कालचा दर होता. आजचा दर आहे छप्पन हजार तीनशे साठ, म्हणजे बाराशे बहात्तर रुपयांनी कमी झालं. दहा ग्राम सोनं बहात्तर हजार चाळीस चाळीस रुपयाला, आजचा दर आहे सत्तर हजार चारशे पन्नास, म्हणजे पंधराशे नव्वद रुपयांनी अठरा कॅरेट शुद्ध सोनं स्वस्त झालेलं आहे, तेही तोळ्यामागे. आता आपण बावीस कॅरेट शुद्ध सोन्याबाबत बघूया. एक ग्राम वजनी आजचा दर आहे आठ हजार सहाशे दहा, कालचा दर होता आठ हजार आठशे पाच, म्हणजे एकशे पंच्याण्णव रुपयांनी सोनं स्वस्त झालेलं आहे ग्राम मागे. आठ ग्राम सोनं सत्तर हजार चारशे चाळीस रुपयांनी कालचा दर होता. आजचा दर आहे अडुसष्ट आठशे ऐंशी, म्हणजे पंधराशे साठ रुपयांनी सोनं स्वस्त झालं आहे आठ ग्राम मागं. आणि एक तोळ्यामागं आपण पाहूया, अठ्ठ्याऐंशी हजार पन्नास कालचा दर होता, तर तब्बल शहाऐंशी हजार शंभर आजचा दर आहे. जवळपास एकोणीसशे पन्नास म्हणजेच दोन हजाराच्या घराने बावीस कॅरेट सोनं आपल्याला स्वस्त पाहायला भेटत आहे. आता मित्रांनो, चोवीस कॅरेट शुद्ध सोनं किती स्वस्त झाले, काय फरक आहे पाहूया.
एक ग्राम चोवीस कॅरेट सोनं मित्रांनो नऊ हजार सहाशे सहा रुपये कालचा दर होता. आजचा दर आहे नऊ हजार तीनशे त्र्याण्णव, म्हणजेच दोनशे तेरा रुपयांनी स्वस्त झाला आहे. आठ ग्रामचा दर काल शहात्तर हजार आठशे अठ्ठेचाळीस होता. आजचा दर पंच्याहत्तर एकशे चौवेचाळीस रुपये आहे, म्हणजे सतराशे चार रुपयांनी स्वस्त झाला आहे. दहा ग्रामचा दर शहाण्णव हजार साठ आहे. आजचा दर त्र्याण्णव नऊशे तीस, तब्बल एकवीसशे तीस रुपयांनी आज सोनं स्वस्त पाहायला मिळतं.
म्हणजेच एकवीसशे.
एकवीसशेच्या घरात स्वस्त झालेलं आपल्याला पाहायला भेटतं. मित्रांनो, नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक, सोन्याचे चांदीचे नेहमीचे भाव जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.